मुलं केवढ्या लवकर मोठी होतात. आठवणीत राहतात म्हणजे त्यांच्या खेळणी, फोटोज, व्हिडिओज आणि ह्या खेळण्या त्यांच्या लहानपणाची आठवण करून देतात. आता 15 वर्ष झाली मी ह्या खेळण्या अशाच जपून ठेवली आहे. इतक्या साऱ्या डॉल आहेत, त्यातली माझी आवडती डॉल कोणती, की ती डॉल का स्पेशल आहे माझ्यासाठी मी नंतर सांगते. सगळे डॉल खाली काढून घेत होते धुण्यासाठी. हॅलो फ्रेंड्स, मी Ashwini, lifestyle with Ashwini Bhandurge या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मुलगीला आवाज दिले, तुझ्या खोलीतली डॉल्स पण खाली टाक, तर ती वरूनच सगळे डॉल खाली टाकत होती. इतके डॉल्स आहेत खरे, हे 4 डॉल्स ती आपल्याबरोबर घेऊन झोपते. सगळे डॉल्स गोळा करून मी धुण्यासाठी घेऊन चालले होते, कारण आता आहे गणेश जयंती म्हणजे माघी गणपती. तर माझ्या घरी एक दिवसाचा गणपती असतो. दिवाळी दसरा गणपतीला कसं घर स्वच्छ केलं जातं त्याचप्रमाणे मी ह्या माघी गणपतीला पण घर स्वच्छ करते. तर सुरुवात म्हटली डॉलपासूनच करायचं, कारण डॉल हे मोठ्या गोष्टी आहेत आणि जड असतात आणि वाळायला पण 3-4 दिवस लागते. म्हणून म्हटलं पहिला डॉलच स्वच्छ करायला घ्यायचं, म्हणून मी डॉल सगळ्या काढून धुण्यासाठी बाथरूममध्ये घेऊन गेले. आता सर्फच्या पाण्यात हे सगळे डॉल मी भिजत घालणार आहे. भरपूर असं सर्फ घातले बकेटमध्ये आणि हे डॉल सगळे त्याच्यामध्ये मी बुडून घ्यायला लागले, कारण की साबण लावून नाही धुणार आहे, फक्त सर्फच्या पाण्यात हे डॉल घालून स्वच्छ म्हणजे भिजत ठेवणार आहे थोडा वेळ, म्हणजे त्याचं काय डट असेल ते निघून जाईल. पण नंतरनं मी ते धुवून काढणार आहे. थोडं थोडं साबण लावून नंतरनं मी हे स्वच्छ करून घेणार आहे. इतके डॉल्स आहेत ना, ज्यांच्या घरी मुली असतात त्यांच्या घरी हे डॉल्सच असतात, जसे हे टेडी बेअर, हे डॉल अशा. आणि ज्यांच्या घरी मुलगे असतात त्यांच्या घरी कार, टॉईज असं सगळं खेळणी बघायला मिळते. हे सगळं सर्फच्या पाण्यात भिजून मी ठेवून दिले होते थोडा वेळ. आता ना मी सगळं हे हातानेच असं थोडंसं वरनं ब्रश मारून ना असं कुस्करून घेणार आहे. म्हणजे कसं जास्त मी त्याला घासणार नाही, कारण की त्याला जास्त घासलं तर त्याचं असं म्हणजे हे झाल्यासारखं होतं, पिसकल्यासारखं होतात ते. म्हणून त्याला इतकं वर्ष मी इतकं म्हणजे 15 वर्ष झाली मी अशी जपून ठेवले त्याला, म्हणजे विचार करा जसे आहेत तसेच आहेत, कारण की असं धुतल्यामुळे टॉईज खरंच खराब होत नाहीत, असे छान राहतात ते. सर्फमध्ये भिजून घ्यायचे, चांगलं थोडा वेळ भिजून ठेवायचं आणि त्याच्यानंतर थोडं हाताने असं कुस्करून घ्यायचं, म्हणजे टॉईज अजिबात खराब होत नाहीत. 15 वर्षाचे टॉईज आहेत हे, 15 वर्षापासून माझ्या घरी हे टॉईज आहेत, तर विचार करू शकता मी कशी जपून ठेवले त्यांना. हाताने धुवून कम्फर्टच्या पाण्यामध्ये त्यांना छान असं डीप करून पिळून घेते आणि मी हे ड्रायरला मग लावते. आता घरी माघी गणेश जयंती असल्यामुळं मला घर सगळं स्वच्छ करावं लागणार आहे, म्हणून मी आत्तापासूनच सुरुवात केली. 22 तारखेला माघी गणपती आहे, तरी म्हटलं 8-10 दिवस आधी मला हे एक सगळं घर स्वच्छ करायला लागणार आहे, कारण की थंडीचे दिवस असल्यामुळे मोठे मोठे ब्लँकेट्स वगैरे आहेत, हे सगळं धुवून वगैरे काढायचं आहे. म्हणजे त्याला आधीच मी 4 दिवस आधी सगळं स्वच्छता करायचं, म्हणजे वाळतात पण आणि सगळं कामं पटापटा होतात. कारण की नंतर जाऊन मला अवघडल्यासारखं होत नाही, कारण की नंतर बाहेरची मार्केटिंग असते खूप करणं, त्याच्या आधी हे घर वगैरे स्वच्छ करण्याची तयारी मी आतापासूनच करायला लागली आहे. बाप्पा येणार म्हणजे सगळं सोहळ्यानं करणं हे खूप गरजेचं असतं, कारण की आम्ही लेडीज म्हणजे आपल्या गोष्टी किती अडचणीच्या असतात, काय काय असते, हे सगळं माझं झालं. म्हटलं आता पहिलं हे सगळ्या गोष्टी मी आता करून घ्यायचं. तर फ्रेंड्स, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघायला लागलात ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि मागे गणेश जयंतीच्याबद्दल तुमच्याकडे काही माहिती असेल ते देखील कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने डॉल्स धुतल्यामुळे डॉल्स काही खराब होत नाहीत, ते जसे की तसेच राहतात. अशाच पद्धतीनं डॉल्स कधी पण धुवा, कधी वॉशिंग मशीनमध्ये घालून ठेवू नका डॉल्सना, नाहीतर ते कापसाचे असतात, ते सगळं ना चिंदामुंदा होऊन त्याचं सगळं म्हणजे एक वेगळंच रूप होतं. तुम्ही अशा पद्धतीने डॉल धुवा, तुमचे डॉल जसे आहेत तसेच राहतील. तर हे सगळं मी धुवून आता वरती टेरेसवरती घेऊन जाणार आहे. तर फ्रेंड्स, आम्ही हाऊसवाईफचं पहिलेपासूनच एक प्लॅन तयार असतो, आता काय करायचं, उद्या काय करायचं, कसं करायचं, कोणत्या पद्धतीनं करायचं, हे तुम्ही पण प्लॅन करत असाल ना, कारण की प्लॅन केल्याशिवाय व्यवस्थित कुठलीही गोष्ट होत नाही. तर प्लॅन करूनच करा. सण अजून लांब आहे, करूया घे, नंतर न होईल असं म्हणत बसलं ना तर वेळ इतक्या लवकर निघून जाते आणि नंतर इतकी गडबड उडते की आपल्याला समजतच नाही काय करावं, कुठली गोष्ट करावं, मग कुठली तर गोष्ट राहून जाते. अशा टायमाला तर सगळं व्यवस्थित प्लॅनमध्ये केलं तर सगळं काही नीट होतं असं मला वाटतं. म्हणून मी आधीच 10-12 दिवस आधीच ह्या तयारीला लागले, कारण की मी गणपती यायच्या आधी हे सगळं माझं आवरून, घर सगळं आवरून मी दुसऱ्या गोष्टी करण्यात आपल्याला वेळ मिळतो. तर मी हे सगळं आता ड्रायरमध्ये असं घालून घेत आहे. ड्रायरमध्ये 2 किंवा 3 असे डॉल मी घालत आहे. मोठ्या असल्या तर 2 घालत आहे, लहान असल्या तर 3 घालत आहे. अशा पद्धतीने ड्रायरमध्ये घाला. ड्रायरमध्ये खूप छान लवकर असं वाळून येतं आणि वरती पण ऊन नसेल तर एक 2-3 दिवसात पण तुमची डॉल छान अशी सुकून येतील. टेडी म्हणजे का कोणतीही डॉल असू दे, ती छान असं सुकून येतात. आताच बघा किती छान असं माझे डॉल्स असं सुकल्यासारखं वाटत आहेत. इतक्या आहेत ना, मला 3-4 बॅच करावे लागले हे पिळण्यासाठी, घालण्यासाठी, कारण की मोठे मोठे होते ते मी 2च घालत होते, लहान आहेत ते 3 घालत होते, सगळ्यात मोठे आहेत ते एकच घालत होते. असं करून मी सगळ्या एकदा वाळून ड्रायरला लावून घेतले आणि वरती टेरेसवरती घेऊन जायला निघायला लागले. इतक्या होत्या म्हटलं 10-10 वर खाली नाही करायचं, एकाच ह्याच्यामध्ये भरून घेऊन चालले, एका बुट्टीमध्ये एका बकेटमध्ये भरून मी वरती घेऊन चालले होते, घेऊन गेले. आणि वरती गेले तर कसं माझं टेरेसवरती पत्रे घातलेले आहेत, त्याच्यामुळे इतकं काही ऊन येत नाही, म्हणून खाली एक छोटा टेरेस आहे म्हणून तिथं मी हे असं माझ्याकडे एक स्टँड आहे, हे इस्त्रीचं स्टँड आहे, तर हे मी खाली घेऊन चालले होते, कारण की तिथं आता कवळं ऊन यायला चालू झालेलं आहे, बघू शकता.
तर म्हटलं ह्याच्यावरतीच मी आता म्हटलं जेवढे मोठे मोठे डॉल्स आहेत ह्या स्टँडवरतीच घालून घ्यायचं आणि दुपारपर्यंत बऱ्यापैकी ह्याच्यावरती वाळतात. जितके ह्याच्यावरती आता बसतील मी तितके डॉल्स ह्या स्टँडवरती घालून घेते. बाजूला बघू शकता माझी अशी झाडं आहेत बाहेरच्या साईडून, घनदाट असं खूप छान वाटतं. सकाळच्या वेळेला एकदम पक्षी वगैरे आवाज करतात, मस्त असं म्हणजे किलबिल किलबिल चालू असते. आणि इथं मी अशी सगळी ही डॉल्स वाळत घालत आहे. आता उरलेली डॉल बाजूला पण माझा अनेक छोटूसा टेरेस आहे, आता तिथं मी घेऊन गेले हे छोटूसा टेरेसवरती घालायला. आणि त्याच्यामध्ये मी जसं म्हटलं होतं माझी स्पेशल डॉल जी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. ती डॉल स्पेशल ह्याच्यासाठी आहे की माझ्या मुलगीनं लहान असताना समर कॅम्पला गेली होती आणि ती तिथं स्वतःच्या हाताने तिथं तिनं ते डॉल बनवली होती. म्हणजे ते माझ्यासाठी स्पेशल आहे. इतक्या डॉल आहेत इतक्या, खरं ती स्पेशल डॉल असल्यामुळे मी तिला खूप जपते. इतक्या वर्षापासून मी आता तिला जपतच आहे, कारण की ती स्वतः बनवलेली आहे. अशा गोष्टींना जपून ठेवा, म्हणजे हे त्यांना नंतर पुढं जाऊन सांगता देखील येते. हे सगळं केले तर किचन बघितलं तर असं अस्तव्यस्त पडलं होतं. फक्त स्वयंपाक झालं, सकाळी भाकरी भाजी आमटी झाली होती, भाताला कुकर लावून घेतले आणि म्हटलं किचन पहिला स्वच्छ असलं तर घर स्वच्छ असं वाटतं. म्हटलं कुकर होतपर्यंत म्हटलं इकडं भांडी होती, भांडी वगैरे घासून घेऊया. तर हे मी भांडी वगैरे घासून सगळं स्वच्छ करत होते. भांडी वगैरे घासून झाली, किचन कट्टा एकदम नीटनेटकं ठेवले. तोपर्यंत मला बाहेरून एकदम आवाज आला, काय आहे म्हणून मी बाहेर बघायला गेले. कारण की दरवेळेला आमचं घर कॉर्नर असल्यामुळं तिथं दरवेळेला लोकं ना अशीच येतात, हॉर्न वगैरे वाजवत नाही, त्याच्यामुळं ना हे असे छोटे छोटे असं ॲक्सिडेंट होतात. आज देखील असंच काही झालं, कारचं आणि टू व्हीलरचं जोरात आपटले ते. आणि त्याच्यासाठी मी त्यांना जाऊन सांगत होतं, बाबांनो थोडंसं येताना जपून या, इथं हॉर्न वाजवा, कॉर्नर आहे. तर ते ऐकतच नाहीत. तर माहेराकडून ना मला असं छोटंसं गिफ्ट आलं होतं माझ्या आईच्या घराकडून. माझी मम्मी एल्लमाला गेली होती आणि तिथून माझ्यासाठी छोटंसं गिफ्ट आणली होती. माहेराकडून काही तर आलं तर त्याची खुशी काही वेगळीच असते ना. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.